यावर्षीचा श्री संत ज्ञानेश्वर महाराज संजीवन समाधी सोहळा सांगली मिरजमध्ये संपन्न होणार. जीवन विद्या मिशन मुंबई यांच्या वतीने गेली 57 वर्ष साजरा होत असलेला श्री संत ज्ञानेश्वर महाराज संजीवन सोहळा यावर्षी सांगलीमध्ये साजरा होणार असल्याची माहिती जीवन विद्या मिशनच्या विश्वस्तांनी दिली. सदरचा सोहळा साजरा करण्याच्या दृष्टीने प्राथमिक स्वरूपात चर्चा विनिमय करून कार्यविस्तारासाठी चिंतन बैठकीचे आयोजन मिरज येथील IMA हॉलमध्ये करण्यात आले होते. या बैठकीस मार्गदर्शन करण्यासाठी जीवनविद्या मिशनचे विश्वस्त दिलीप महाजन, संतोषदादा तोत्रे, उद्योजक चंद्रशेखर चोरगे साहेब आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी सांगली शाखेचे माजी अध्यक्ष डॉक्टर सुभाष पाटील, प्राचार्य RS Chopde sir, Miraj शाखेचे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट अण्णासाहेब पुजारी पाटील व पश्चिम महाराष्ट्रातील गडहिंग्लज, कोल्हापूर, इचलकरंजी, जांभळी, कुंभोज, बेडग, तासगाव, कवठे महांकाळ, कराड, सातारा या ज्ञानसाधना केंद्रातील पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सांगली शाखेचे अध्यक्ष दिगंबर जगताप, सचिव विकास नाईक, मिरज शाखेचे अध्यक्ष सुभाष देसाई, सचिव अश्विनी गडकरी, विजय पाटील, निवृत्ती शारबिद्रे, शंकरराव बंगी, सूर्यकांत कोपर्डे, आदगोंडा पाटील, कमलेश वाईंगडे, सुधाकर पाटील, युवा कार्यकर्ते रोहित नेर्लेकर, रतन चव्हाण, पराग जाधव यांच्यासहित इतर मान्यवर व नामधारक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदरचा सोहळा सांगलीमध्ये साजरा करण्याची संधी सांगलीमधील नामधारक कार्यकर्त्यांना 25 वर्षानंतर मिळाली असून या संधीचा पुरेपूर फायदा घेऊन सदरचा कार्यक्रम चांगल्या प्रकारे साजरा करण्याचे सर्वानुमते निश्चित करण्यात आले.
या ज्ञानाचं उपयोजन तुम्ही काय केलं तुमच्या याच्यामध्ये, हे उपयोजन महत्वाचं असतं. आणि ह्या उपयोजनाच्या बाबतीमध्ये काही गोष्टी होणं गरजेचं आहे. आणि म्हणून संस्कार शिक्षण अभियान हे अभियान महत्वाच्या दृष्टीनं चाललं पाहिजे. आणि त्या दृष्टीनं काही अभियान काही आपण घेऊन आपल्या जबाबदाऱ्या आपण ते पार पाडायचे. आता इथं असणारे कोण कोण आहेत? इथं असणारे शिक्षक आहेत, इथं असणारे डॉक्टर आहेत, इथं असणारे इंजिनियर आहेत, इथं असणारे प्राध्यापक आहेत, म्हणजे कुठल्या वेगवेगळ्या क्षेत्रात इथं असणारे गृहिणी आहेत.
त्या सहकार्यांच्या बरोबर मी पहिला उद्देश आम्ही काय ठेवला तर आपण गावागावांमध्ये जाऊया, भले गावातून लोक शहरामध्ये कार्यक्रमाला येवत अगर न येवत, आपलं सद्गुरूंचं ज्ञान त्यांच्यापर्यंत पोहोचायचं आपण कार्य करूया. कारण सगळ्यांनाच काय उत्सवाच्या ठिकाणापर्यंत यायला मिळेल किंवा नाही मिळेल, आजकाल वाहनं वाढले, तेव्हाची परिस्थिती मी तुम्हाला सांगतो. त्यामुळं आम्ही हा प्रचार करताना विचार हाच ठेवला मनामध्ये की विचार पहिला जावे लोकांना की काय जीवनविद्या मिशन आहे, सद्गुरू वामनराव पै काय आहे, ते त्यावेळेला इथल्या लोकांना बऱ्याचशा लोकांना माहीत नव्हतं आणि ते जावं ह्या दृष्टीने आम्ही प्रयत्न केले.
मार्केट होतं तसं हे कार्यक्रम जो मिळतो ना, ज्ञानेश्वर माऊली सोहळा, मायांचा उत्सव, हे साधं काम नसतं, हे होलसेल काम असतं.
होलसेल काम असतं. म्हणजे ही संधी ह्या जन्मात मिळाली आपल्याला, काय तर भाग्य आहे किंवा सद्गुरू कृपा आहे, पण खूप मोठं भाग्य होतं. मी अनुभवानं बोलतोय, थेरॉटिकल नाही. ज्यावेळेला मोठे कार्यक्रम सद्गुरू कृपेनंच आपल्याकडे येतात, सद्गुरू कृपेनंच पूर्ण होतात, पण आपण त्याला साक्षी असतो, आपल्याला आनंद मिळतो आणि आपल्याला त्याचा अनुभवही मिळतो. त्यामुळे तुम्ही सर्वांनी अगदी बिनधास्त राहा, सद्गुरू कृपाच आहे आपल्यावर आणि त्या कृपेनंच कार्यक्रम मोठा होणार आहे आणि अतिशय मोठा होणार तो कार्यक्रम आपल्याला पाहिजे तसा. एकच यात लक्षात ठेवायचं असतं फक्त. आता हे म्हणले 1 लाख, ते म्हणले 2 लाख, ते म्हणले 50,000, किंवा सर्व आवडीचे माणसं आली पाहिजेत. सर्व ठिकाणी होईच म्हणायचं, कुणी मध्ये निगेटिव्ह बोलायचं नाही, लक्षात.
आणि हे केल्यानंतर तू जगाला सांग, अरे हे जे आहे ना, हे कोणामुळे आलं? जीवनविद्येमुळे आलं. मी सद्गुरूच्या चरणी लीन झालो, मी आनंदी झालो, तू आनंदी हो. आता मुखाने सांग, अरे जीवनविद्या आलीये, सांगलीमध्ये आलीये, ही जीवनविद्या आली, जगाला सांग म्हणून सांगितलं. मग हे फक्त सांगलीमध्ये का हो? अहो ते सातारामध्ये पण आहे.
पायलट व्हायचं सांगितलेलं आहे, ते होत आहे. तो शिक्षणाने मोठे व्हायचं, पंतप्रधान व्हायचं, पॉलिटिक्स खेळायचं, हे करायचं, ते करायचं, सगळं शिक्षण मिळायला लागलंय. परंतु जीवन जगायचं कसं सामान्य माणसानी, गरिबीत सुद्धा कसं आनंदित राहायचं, मध्यमवर्गाने कसं आनंदित राहायचं, श्रीमंतांनी त्या ज्ञानाचा फायदा घेऊन कसं राहायचं, जीवन कसं आनंदमय करायचं, हे सांगण्याची कला फक्त जीवनविद्येमध्ये आहे. ते थोडक्यात आपल्याला अट्रॅक्शन करायला असे शब्द वापरून, असे शब्द तुमच्या मनात येतील ते. मग आपले जवळजवळ 125 122 अमृत तुषार आहेत. अमृत तुषाराचा वापर तुम्ही बोलताना करा, लिहिताना करा, त्याचा इफेक्ट होत असतो.